घातक चायना मांजाने मंगळवारी पुंडलिक बाबा नगर येथील राहणारी खासगी परिचारिका दिव्या गवई हिचा मृत्यू झाला होता. तिला वाचविण्यासाठी बिजवे नामक व्यक्तीसह एका ऑटो चालकाने अथक प्रयत्न केले. शहरातील 3 रुग्णालयानंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आल्यावर तिचा मृत्यू झाला. या घटनेने शहरात एकच खळबळ निर्माण झाली होती. नातेवाईकांचा आक्रोशही झाला. या घटनेने पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी चायना मांजाची विक्री करणाऱ्यांवर 10 पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना आदेश देण्यात आले. यावर शहर गुन्हे शाखेने तात्काळ कारवाई मोहिमेला सुरुवात करून तिघांना ताब्यात घेऊन 50,000चा माल जप्त करण्यात आला. तर पुन्हा बुधवारी बडनेरा पोलिसांनी चायना मांजा विकणाऱ्या विरुद्ध कारवाई करून 3,600 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. कारवाई होण्याची माहिती मिळताच अनेक बडे चायना मांजा विक्री करणाऱ्यांनी काही दिवस व्यवसाय बंद केला आहे. मात्र शहरातील अनेक व्यावसायिक छुप्या पद्धतीने चायना मांजासह पतंगाचा व्यवसाय सुरूच आहे. असे असतानाही बुधवारी पुन्हा जवाहर गेटमध्ये एक पक्षी चायना मांजात अडकला. त्या ठिकाणी पक्षी सुद्धा रक्तबंबाळ झाला आहे. हाच प्रसंग एखाद्या व्यक्तीवर घडला असता तर पुन्हा ही घटना जीवावर बेतली असती. ही कारवाई किती दिवस सुरू राहील? घटना घडली म्हणून कारवाई, नंतर पुन्हा शांत अशी अवस्था तर होणार नाही ना, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.